गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
एकदाही कधी गल गणपती मिरवणुकीला डॉल्बी लावलेले नाही. पारंपरिक देखाव्याचे पैसे सामाजिक उपक्रमासाठीच राखीव ठेवले जातात बऱ्यापैकी. आणि
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्वे देव सर्व कार्ये शिव सर्वदा. मंडळी, गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आपण काही खास आणि प्रसिद्ध अशा कोल्हापुरातील काही मंडळांना भेटी देतोय. हाय, हॅलो, नमस्कार. मी गौतमी शिकलगार. तरुण भारतच्या विधायक गणपती या विशेष भागामध्ये मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि आज आपल्यासोबत आहेत शाहूपुरी युवक मंडळाचे काही कार्यकर्ते. आपण त्यांच्याकडून त्यांच्या समाजकार्याची माहिती घेणार आहोत. ते भव्य दिव्य पद्धतीने गणेशोत्सव साजरा करतातच, पण त्याचबरोबर समाजाचं काही चांगलं व्हावं म्हणून अतिशय उत्तम अशा पद्धतीने समाजकार्य सुद्धा करतायत. तर आपण त्यांच्यासोबत जा त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहोत की त्यांनी समाजकार्य कशा पद्धतीने केले याची संपूर्ण माहिती घेणार आहोत. माझ्यासोबत शाहूपुरी युवक मंडळाचे काही कार्यकर्ते आहेत. नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
तुम्ही दरवर्षी भव्य दिव्य पद्धतीने गणेशोत्सव साजरा करताय, तर मग गणेशोत्सव आणि त्याचबरोबर सामाजिक कार्य या दोन्हीची संग संगत करून एक समाजासाठी देणगी देताय, तर ही कल्पना तुम्हाला कशी सुचली आणि मंडळाची स्थापना कधी झाली?
काय शाहूपुरी युवक मंडळाची स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली आमचे वडीलधारी सर्व ज्येष्ठ लोकांनी ही संकल्पना केली की गणप गणेशोत्सव साजरा करायचा आणि त्या गणेशोत्सवाच्या माध्यमातूनही सामाजिक कार्यसुद्धा करायचं. ही आमच्या वडीलधारी मंडळांनी शिकवण घालून दिलेली. त्याप्रमाणे जवळजवळ आज स एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून म्हटलं तर सत्तेचाळीस वर्ष मंडळाला पूर्ण होतात. तर गेले एक वीस ते पंचवीस वर्ष हे आमच्या पिढीकडं आलेलं आहे. म्हणजे जी वडीलधारी मंडळ मंडळी अजूनसुद्धा आमच्याबरोबर आहेत. खरं मंडळाचा कार्यभार जो व्हायचा आहे तो आता आम्ही आम्ही पिढी सगळी करतोय आणि आता आमची पुढची पिढीसुद्धा यामध्ये यायला लागली. तर आम्ही दरवर्षी हा गणेशोत्सव साजरा करत असताना पहिला आपण सर्व आम्ही भान ठेवतो की कुठल्याही लोकांना कुठल्या वर्गणीचा असून ते कुठलाही त्रास न होता जो चांगल्या आणि उत्साहात आणि सामाजिक म्हणजे समाजाला काय तर त्यातनं संदेश जावा ह्या ह्याच्या माध्यमातूनच आम्ही गणेशोत्सव साजरा करतो. म्हणजे जर एक चांगलं उदाहरण द्यायचं म्हटलं तर आजपर्यंत आम्ही एवढ्या वर्षात एकदाही कधी गल गणपती मिरवणुकीला डॉल्बी लावलेलं नाही. पारंपरिक वाद्याच्या ह्याच्यातूनच गणेशोत्सव साजरा करतो. मूर्ती म्हटला तर मूर्ती आम्ही फायबरची मूर्ती केलेली आहे आणि बाकी धार्मिक विधी करतो, सामाजिक उपक्रम करतो. मी तुम्हाला सगळ्या ह्याच्यात सगळे पुढील कार्य सांगेनच. खरं हे जे करत असताना आम्हाला जी ज्येष्ठांच्याकडून मार्गदर्शन मिळेल त्या मार्गदर्शनाच्या त्या तत्वावरच आम्ही पुढे चाललेलो आहे आणि इथून पुढेही असेच ह्या मंडळाचा उपक्रम चालू राहील.
अ, गणेशोत्सव आणि सामाजिक कार्याची जी सांगड तुम्ही घालताय, तर मग तुमचं मंडळ हे जास्ती करून सामाजिक कार्यासाठी प्रसिद्ध आहे. तर या मंडळा मंडळातर्फे कोणकोणते सामाजिक उपक्रम राबवले जातात? महिलांसाठी काय केलं जातं, तरुणांसाठी काय केलं जातं?
तुम्हाला तसं सामाजिक उपक्रममध्ये सांगायचं म्हटलं तर एकोणीसशे ऐंशी सालापासून राजर्षी शाहू बालक मंदिर या नावाने मंडळाने आज बालवाडी चालू केली आहे, जी लहान मुलांच्यासाठी बालवाडी आजच्या अखेरपर्यंत आज अखेरपर्यंत ती चालू आहे. आणि ह्या बालवाडीचा सर्व खर्च हा मंडळाच्या आमच्या गणेशोत्सवाच्या माध्यमातून किंवा ह्याच्यातून जो निधी उगावा केला त्यातूनच तो त्याला हे केला जातो. आणि सगळ्यात आम्ही करताना हे असं करतो की हे फंड्स कसे करतो, तर आम्ही देखावे सादर करतो, पौराणिक, ऐतिहासिक, वैज्ञानिक. हे देखावे आम्ही जे स्वतः तयार करतो, मंडळातील आम्ही सर्व कार्यकर्ते स्वतः तयार करतो आणि तो पुढील वर्षाच्या दुसऱ्या कुठल्या तर गावी हा विकला जातो आणि त्याचे जे पैसे येतात ते आम्ही पूर्ण सगळे देखाव्याचे पैसे सामाजिक उपक्रमासाठीच राखीव ठेवले जातात बऱ्यापैकी. आणि परत प्लस आपल्या ह्या गणेशोत्सवाच्या माध्यमातून. तर आता आम्ही हा बालवाडीचा उपक्रम झाला. खरं आज आरोग्य शिबिर असू दे, दरवर्षी आरोग्य शिबिर घेतलं जातं, मुला लोकांना चष्मे वाटप असू दे, परत ब्लड डोनेशन कॅम्प घेतो, परत आपण जो सी पी आरमध्ये औषध मोफत औषध होतं तिथं फ्रीज दिलेला आहे. आता तिथं आपल्या मंडळाच्या बाजूला तात्यासाहेब मोहिते विद्यामंदिर म्हणून महापालिकेची जी शाळा आहे तिथं आपण कॉम्प्युटर दिलेले आहेत. आता अवनी या संस्थेला आपण कॉम्प्युटर दिला आहे. परत शालेय साहित्य वाटप करतो, च ग्रंथालयाला आपण काय वस्तू देतो. आता याच्याबरोबर म्हटलं महिलांच्यासाठी म्हटला तर आता भागातील ज्या घरकाम करणाऱ्या गरीब महिला आहेत त्या महिलांना आम्ही दरवर्षी शिदा वाटप देतो. म्हणजे त्यांच्या परिस्थितीनुसार आम्ही काही पॅकेट्स एक पन्नास शंभर असे पॅकेट्स करून त्या शिदा वाटप सगळ्यांना देतो. परत आम्ही आपल्या प्रधानमंत्री टी बी मुक्त योजना जी आहे त्या टी बी मुक्त योजनेत आम्ही मंडळ सहभागी आहे. तर हे मंडळ सहभागी कसं आहे, तर जे महापालिकेकडे जे टी बी झालेले रुग्णांची जी नोंद आहे त्यातले काही जे पेशंट्स आहेत ते पेशंट्स आम्ही मंडळाने त्यांना शिदा द्यायचे दत्तक घेतलेले. मग आम्हाला त्यांना लागणारा जो सहा महिन्याचा पौष्टिक शि शिदा असतो तो आम्ही मंडळामार्फत देतो. आम्ही हा उपक्रम म्हणजे वर्षभर चालला राहतो, नुसतं गणेशोत्सव न राहता हा उपक्रम असाच चालू राहतो. तो शिदा आहे तो दर महिन्याला आम्ही ज्या मंडळाच्या जिथं त्या पे ह्यांना पेशंटना बोलवून तो त्यांच्या स्वतः त्यांच्या हातात देतो, आम्ही शिदा वाटप करतो. अशा बऱ्याच अशा सामाजिक उपक्रमातून हे मंडळ चालू आहे. आणि ह्या कार्य सामाजिक उपक्रम करत असताना समाजाला आपण सुद्धा काहीतरी दिशा देण्यासाठीच आम्ही हा हे करतो.
तर मग सध्या जो गणेशोत्सव साजरा केला जातोय, डॉल्बी वगैरे लावले जातात, मग त्याच्यामुळं पर्यावरणाचा जो ऱ्हास होतोय तो थांबवण्यासाठी तुमचा काय प्रयत्न आहे? पर्यावरण स्नेही गणेशोत्सव साजरा करण्यामागे तुमचा काय कल आहे?
आता कसं आहे, एक पहिला आम्ही ह्या संकल्पना म्हणतो की पूर्वी शाडूच्या मूर्ती होत्या, शाडूच्या मूर्ती चालू आहेत. कारण कालांतरानं असं झालं की त्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती आल्या आणि त्या मूर्ती आपल्या नदीचं प्रदूषण करतात, विसर्जन नदीत केल्यामुळे प्रदूषण, मग आता खणीमध्ये विसर्जन नाही. तर माझं म्हणण्याचं असं आहे की आपण गणेशोत्सव करताना नुसतं मोठी मूर्ती आणि हे करून हे न करता, पूर्वी गणेशोत्सव कसा असायचा की पूर्वी आम्ही देखावे जे सादर करायचे ते पहाटे तीन तीन चार चारपर्यंत बाहेरगावची लोकं बघायला यायचे आणि तो तयार देखावा करायचा म्हणजे एक महिन्याचा अगोदर, एक महिना दीड महिना अगोदर आम्ही देखाव्यात त्या असं, आणि तो देखावा करायचा म्हणजे मंडळातले सर्व कार्यकर्ते, मग ते तांत्रिक देखावे असतील, सजीव असतील, ह्या सगळ्या ह्याच्यात मंडळातल्या कार्यकर्त्यांचा सहभाग असायचा. आजकाल गणेशोत्सव असा वळला आहे की मंडळातल्या गणेश कार्यकर्त्यांचा सहभाग म्हणजे सगळ्या कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं द्यायचं आणि त्यातला उत्साह कमी आणि मूर्ती मोठ्या मूर्त्या करणे आणि त्या पर्यावरणाला बाधक ठरणे अशा वेगळे. मग ह्या ह्याच्यातलं आम्ही काय केलं की आमची ही गणेश आत्तासुद्धा आमच्या मंडळाची जी मूर्ती आहे, उत्सव मूर्ती, ही साधारण साडेपाच सहा फुटाची जी आहे ही कायमस्वरूपी एकच फिक्स मॉडेल आहे. तर आता गेली आम्ही आठ ते दहा वर्ष असं केलं आहे की ती फायबरचीच तयार केली आहे की त्यामुळे आम्ही विसर्जन हा आमचा मूर्तीचा विसर्जन हा भागच संपला आहे. जी छोटीशी पूजेची मूर्ती आम्ही एक फुटाची आणतो ती पूर्ण शाडूतनं इको फ्रेंडली असते, ती आम्ही कुठल्याही कुंडात विसर्जन करतो आणि त्यामुळे आम्ही पर्यावरणाला म्हटलं तर हे नाही. आणि आमचं तर असं म्हणणं आहे की प्रशासन असेल, पोलीस खातं असेल, यांनी ह्या देखाव्याची संकल्पना जी आहे ह्यातनं जी मंडळातल्या कार्यकर्त्यांची क्रिएटिव्हिटी दिसायची, त्या मंडळातल्या कार्यकर्त्यांचा उत्साह आणि त्यातला त्यांचा जो एक कार्य म्हणा किंवा तांत्रिक त्या गोष्टी निदर्शनात येतात, त्या सहभाग असण्यासाठी प्रोत्साहनात्मक अशा स्पर्धा भराव्यात की जेणेकरून हा देखावा एक ती कलाकृती सुद्धा त्यातनं बाहेर यावी, अशा पद्धतीनं तो गणेशोत्सव साजरा व्हावा. नाहीतर आत्ताचा जो गणेशोत्सव वेगळीकडे चालला आहे, मी कुणावर टीका मला करायचं नाही आहे, तर तो असा न होता त्याला त्याला प्रशासन आणि पोलीस प्रशासन आणि महाराष्ट्र शासन यांनी सुद्धा त्याला असं करावं की असे उपक्रम काय करता येतील, त्या माध्यमातून काय होईल हे करावं.
नक्कीच नक्कीच. इतकं वर्ष इतके वर्ष झालं हे मंडळ आहे, अठ्ठेचाळीस वर्ष झाले, तर मग नक्कीच कोणाची तरी प्रेरणा असेल, तर मंडळाला प्रेरणा कोणाची आहे यासाठी?
जसं प्रेरणा म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी जे सुरू केलं गणेशोत्सव, ते तर पहिले मुख्य प्रेरणास्थान आहेतच. त्याच्याबरोबरच आमचे सगळे वडीलधारी जे ज्येष्ठ आमचे होते त्यांनी मंडळाची जी सुरुवात केली आणि त्यांनी आम्हाला एक मार्गदर्शन चांगल्या पद्धतीने केलं, ज्यामुळे आज फोर्थ जनरेशन आहे जे आमचं मंडळामध्ये आम्ही चालवत आहे. मग तेच आमचे वडीलधारी लोक ज्यांनी जे आम्हाला जे मार्गदर्शन केलं तीच आमची मूळ प्रेरणा आहे. आणि समाजाला काहीतरी आपण देणं आहे ह्या तत्वानं आपण आपलं मंडळ हे पुढं जात आहे. फक्त गणेशोत्सव न करता सामाजिक बांधिलकी किंवा लहान मुलांना, वयस्करांना काहीही मदत करता येईल आरोग्य शिबिर मार्गात, आरोग्य शिबिराच्या मार्गातून, म्हणजे ह्या सगळ्या पद्धतीचे आपण सामाजिक उपक्रम करतो.
दादा, अ, मंडळ एकतरी मोठं, त्याहून जास्त सामाजिक कार्य मोठं, तर नक्कीच इतकं कार्य करताना अ, कुठंतरी आर्थिक अ, बाब येतेच.
हो.
तर मग ही वर्गणी कशी गोळा केली जाते, त्याचं स्वरूप कसं असतं?
वर्गणी गोळा करताना आमच्या मंडळाचा कुणावरही दबाव नसतो. सगळ्यात प्रथम म्हणजे आम्ही तांत्रिक देखावे करतो. ते तांत्रिक देखावे आम्ही कुठल्याही दुसऱ्या गावातल्या मंडळांना आम्ही विक्री करतो, त्यातून काही आम्हाला रक्कम मिळते. प्लस आपल्या मंडळाचं नाव खूप चांगलं असल्यामुळे आम्हाला चांगले कॉर्पोरेट स्पॉन्सरशिप पण मिळतात. त्या स्पॉन्सरशिपच्या माध्यमातून आम्हाला खूप बऱ्यापैकी चांगली रक्कम आम्हाला गोळा होते. तसेच मंडळाचे जे काही सभासद आहेत, जे पूर्ण सगळे कार्यकर्ते आहेत, ते आम्ही ठरवून दर महिन्याला आम्ही एक पिगमीसारखा आम्ही एक पैसे गोळा करतो आणि तेच वर्गणी आमची खूप मोठ्या प्रमाणात जमा होते. त्यामुळे आम्ही कुठल्याही म्हणजे समाजातल्या कुठल्याही तत्वाला किंवा याला आम्ही कोणी प्रेशर न करता वर्गणी जे आहे स्वखर्चाने किंवा स्वखुशीने जे काही देतात ते आम्ही ॲक्सेप्ट करतो आणि बाकीचे सगळं फंडिंग आम्ही, तसेच आम्हाला आता सी एस आर फंडिंगमधनं पण आम्हाला बरेच वर्गणी जमा होते, कारण बरेच आमचे कॉर्पोरेट लेवलचे जो लोक आहेत त्यांचे आमचे कनेक्शन आहेत, त्या सी एस आर फंडातून आम्हाला वर्गणीसुद्धा मिळते आणि तेच आम्ही सामाजिक उपक्रमाला आम्ही त्याचा वापर करतो.
वर्गणी वापर करता. दादा, मी परत तुमच्याकडे येते. अ, परिसरातील लोकांचा प्रतिसाद कसा असतोय, ते लोक कशी सहभागी होतात या कार्यक्रमांमध्ये?
कसं आहे, आम्ही गणेशोत्सव साजरा करत असताना जे सामाजिक उपक्रम घेतो त्या सामाजिक उपक्रमाला आम्हाला समाजातील सर्व स्तराकडून एवढा चांगला प्रतिसाद आहे की आता आम्ही बऱ्याच वेळा असं आम्ही हे करतो की आज मेडिकल शिबिर, मेडिकल कॅम्प घ्यायचा आहे, ब्लड डोनेशन कॅम्प घ्यायचा आहे, कुठल्याही कुठं गरिबांना काही वस्तू वाटप करायचं आहे, शालेय वस्तू वाटप, तर आम्हाला समोरच्या लोकांच्याकडून त्यांच्या जरी कानावर एखादी गोष्ट केली तर समोरून आम्हाला फोन आलेत की अरे तुम्ही हे शालेय साहित्य वाटप करणार आहे तर माझ्याकडून ह्या वह्या घ्या, माझ्याकडून हे पुस्तक घ्या, कोण म्हणतो माझ्याकडून हे मेडिसिन घ्या, कोण म्हणतो माझ्याकडून हे पैसे घ्या.
कुठलंही.
म्हणजे काही आमचे मंडळाचे सभासदसुद्धा आता काही त्यांच्या जॉबच्या निमित्ताने बाहेर आहेत, आउट ऑफ इंडिया आहेत, तर ते सुद्धा तिकडून आम्हाला एवढा रिस्पॉन्स प्रतिसाद देतात की अरे तुम्ही मला सांगतच नाही, मला काय तर असेल तर माझ्याकडं काय तर भार टाका, अशा एवढा चांगला प्रतिसाद आहे की आम्हाला कुठंही म्हणजे ह्याचा जराही त्याच्यात आम्हाला अडचण येत नाही. आणि आम्हाला उलट त्या लोकांकडून असा रिस्पॉन्स मिळाला, आम्हाला अशी एनर्जी मिळते की आम्ही ह्याच्यापेक्षा जास्त चांगलं कार्य करावं, अशी आम्हाला अगदी एनर्जेटिक ती त्यांच्याकडून प्रतिसाद आहे आम्हाला.
अ, इतकं आपण समाजकार्य करता, इतके वर्ष झालं, अ, त्यामध्ये काही नियोजन असतील, तर मग अ, हे कार्य पुढं असंच अविरत चालू ठेवण्यासाठी भविष्यातील तुमच्या काय योजना आहेत, कोणकोणते उपक्रम राबवणार आहात?
आता आम्ही यावर्षी आरोग्य शिबिर मोफत केलेलं आहे. त्यात दात चेकअप, तुमचं सी बी सी, हिमोग्लोबिन किंवा ई सी जी वगैरे हे आपण यावर्षी करतो आहे. त्याचबरोबर इथून पुढे आम्ही सगळ्या आमच्या महिलांना पण सामावून घ्यायचा प्रयत्न करालो आहे. त्यांच्या जिम्माफोडी स्पर्धा म्हणा किंवा त्यांच्यासाठी काय ड्रॉइंग स्पर्धा वगैरे मुलांसाठी हे आपण आम्ही पुढं सुरू करणार आहोत. असं एक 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 उपक्रम आम्ही वाढवत जाणार आहोत. गरीब होतकरू मुलांना त्यांच्या शिक्षणादृष्टीनं त्यांना दत्तक घेऊन त्यांच्या शिक्षणाचा खर्च आम्ही करावा असं लोकांची, आमच्या मंडळांच्या मुलांची अपेक्षा आहे. त्याप्रमाणे त्या दृष्टीनं आम्ही पुढे जाणार आहोत इथून पुढे.
दादा, इतकं छान काम करताय, काही कमी जास्त चढ उतार, म्हणजे समाजकार्य करताना लोकांचं दुःख पण तेवढ्या जवळून पाहत असाल तुम्ही, तर मग तुम्हाला एखादा तुमचा एखादा असा अनुभव आम्हाला ऐकायचा आहे की तुम्हाला तो हृदयस्पर्श करून गेलेला आहे.
आता आपण हे सामाजिक उपक्रम करत असताना आम्ही एक वर्ष म्हणजे आता ज्यावेळी आपण दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीसला आपल्या कोल्हापुरात सगळीकडे पूर आलेला, त्या पुराच्या वेळी आपल्या काही इकडच्या वडणगे भागातल्या किंवा काही ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना अशी अवस्था झाली की त्यांचे सगळं जे खत असेल किंवा काय तो साठा केलेला सगळा भिजून खराब झाला. आणि आमच्याकडे अशी मागणी आली की त्या शेतकऱ्यांना सगळं त्यांनी एवढं करून ठेवलेलं सगळं वाया गेले पाण्यात भिजल्यामुळं, तर त्यांना ते खत आणि ह्याची त्यांनी गरज होती. मग त्यामुळे ते आम्ही मंडळाने असं ठरवलं की ह्या वर्षी आपण त्या शेतकऱ्यांना खत वाटप करूया. तर त्या वर्षी असं झालं की त्या शेतकऱ्यांना आम्ही जे खत वाटप करायला इथं बोलवलं आणि त्यांना दिलं, तर त्यांच्या त्या डोळ्यातलं जे डोळे भरून असे अश्रू आले ना, तो जो एक फील होता ना की त्या शेतकऱ्याने अक्षरशः म्हटले की एवढे सगळे लोक असतात का तुम्ही हे गणपती च्या मंडळाच्या माध्यमातून आम्हाला हे खत दिला, हे खरोखर लाख मोलाचं तुम्ही आम्हाला मदत केलाय.
मदत मदत
कारण त्या वेळी अशी अवस्था होती की त्यांना त्या मदतीची फार गरज होती, त्यावेळी ते फिलिंग होतं. किंवा अनेक अनेक वर्ष असं झालं की आम्ही मंडळामार्फत अपंग लोकांना व्हीलचेअर वाटप करायचो. तर ते व्हीलचेअर वाटप करायच्या वेळी आम्ही उत्साहानं सगळा कार्यक्रम करत होतो. ज्या व्हीलचेअर ज्या गरजूला त्या व्हीलचेअर दिली त्यावेळी त्याची जी चेहऱ्यावरचे हावभाव होते ना, ते शब्दात न सांगण्यासारखे असे ते हावभाव होते की तो माणूस जी आमच्या दृष्टीने ती व्हीलचेअर म्हणून एक आम्ही उपक्रम केला, तर त्याला त्याची जी गरज होती तो जो त्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन होते ते अगदी शब्दात व्यक्त न होणारे असे असे ते.
आनंद, म्हणजे तुमच्या कामाचं तिथंच तुम्हाला फलित मिळालं.
हा त्यावेळी मग त्या आम्हाला ते असं सांगू शकत नाही, अशापैकी आमचे डोळे पाणावून जातात त्यावेळी असे.
अशातनंच प्रोत्साहन.
आणि अशा ह्या उपक्रमामधूनच आम्हाला प्रोत्साहन मिळतं आणि आम्ही हे असंच कार्य पुढे चालू ठेवण्याच्या दृष्टीनंच आपण वाटचाल करतो.
पिढ्यानपिढ्या तुम्ही काम करताय सगळेच जण, तर शे दीडशे माणसं असतीलच कामा तुमच्या मंडळामध्ये.
हो हो.
तर मग तरुणांना अशा प्रकारच्या उपक्रमांसाठी मग तरुणांना काय संदेश द्याल तुम्ही?
नाही, मगाशी मी तुम्हाला त्याच मी सांगितलं की तरुणांना कसं आहे, गणेशोत्सव म्हणजे हा आनंदाने साजरा करायचा उत्सव आहे, तर त्यावर आपण हेही भान ठेवलं पाहिजे की आपण त्यातून काय समाजाला देतो. हा जर तरुणांनी जर डोक्यात ठेवलं म्हणजे ती दिशा देणारा हा उत्सव आहे की आपण समाजाला एक दिशा द्यायला पाहिजे. नाहीतर आत्ताचं तुम्ही बघितला तर दररोज पेपरला आव्हाने आले की लेझर लाईटवर बंदी आणा की जे डोळ्यांना इजा होते, किंवा डॉल्बीनं बिल्डिंग पडतात, कानाचे पडदे खराब होतात किंवा म्हणा किंवा हार्टच्या पेशंटनासुद्धा ते त्रास होतो. हे असे असे न करता आपण समाजाला चांगला दिशा देणारा उपक्रम साजरा करूया ह्या ह्यानं आम्ही आमच्या तरुणांना, आणि आमचे तरुणसुद्धा आता सगळे त्या ह्याच्यात आहेत की आमचा एकही कार्यकर्ता असा कधी आमच्याकडं मागणी होत नाही की मला आपण ह्यावेळी काय वेगळं काय, जे जे आपण आमची जी वडीलधाऱ्यांनी जी घालून दिली परंपरा आहे त्या परंपरेवरच आम्ही आत्तापर्यंत जातो आणि तो आमची पुढील पिढीसुद्धा तीच करत आहे. त्यामुळे आम्हाला निश्चित हे आहे की आमच्या ह्या मंडळाचा हा उपक्रम हा अव्याहतपणे असाच चालू राहणार, ह्याच्याबद्दल आम्हाला कुठलीही शंका नाही.
तुमचं हे काम बघून खरंच खूप आनंद होतोय. आणि आपण आता गणेशोत्सव चालू आहे, तर मग गणपतीची एकदा आराधना झाली पाहिजे आपल्याकडून. गणपती बाप्पा मोरया एकदा जोरात झाला पाहिजे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. धन्यवाद, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिलात आणि खरंच तुमचं हे काम बघून गणेशोत्सव हा केवळ सण नाही आहे तर ते समाज प्रबोधनाचं एक माध्यम आहे असं तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी दाखवून दिलंय आणि असंच तुमचं कार्य चालत राहो. तरुण भारतकडून तुम्हाला भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. कॅमेरा पर्सन साजिद पिरजादेसोबत मी गौतमी शिकलगार, Tarun Bharat Kolhapur.